वरुड तालुक्यातील गाडेगाव येथील गुरुदेव भक्तांचा उत्साही उपक्रम. वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या चौपन्नाव्या पुण्यतिथीनिमित्त दिनांक चौदा ऑक्टोबर दोन हजार बावीसला गुरुकुंज मोझरी येथे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांना श्रद्धांजली अर्पित करण्याकरिता वरुड आष्टी वरुडकडून मोठ्या संख्येने गुरुदेव भक्त मेन रोडने मोझरी येथे जात असताना दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा गाडेगाव येथे सर्व गुरुदेव भक्तांचे स्वागत व सेवा म्हणून त्यांना थांबवून चहापाणी नाश्त्याचे वाटप केले गेले. यामध्ये गाडेगाव येथील राष्ट्रसंतांच्या विचाराधीन श्री गुरुदेव सेवा मंडळाचे तरुण राजकुमार लोखंडे, सचिन सावरकर, प्रवीण साबळे, सतीश भड, संजय भाऊ गायनेर, अरुण भाऊ सावतकर, देवीदास मुळेकर, गोविंदा काळबांडे, शरद दुधवकरे, रोशन सोनारे, रोशन माटे, राजेंद्र दाभाडे आदी गावातील अबाल वृद्ध तरुण यांनी परिश्रम घेऊन गुरुदेव भक्तांचे स्वागत करण्यात आले. त्याने गाडेगाव येथील संपूर्ण भक्तिमय वातावरण निर्माण झाले. एम एस सत्तावीस न्यूजसाठी निलेश गायधाणे, एकदरा.